प्रचाराचा श्रीगणेशा पिंपळेश्वर मंदिरात. सटाणा प्रभाग 12 मधून सुनंदाताई देवरे व मनीषाताई पवार यांच्या प्रचाराला उत्साहपूर्ण प्रारंभ. सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगू लागला आहे. इच्छुक उमेदवारांनी आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ पिंपळेश्वर येथील महादेव मंदिरात जाऊन विधिवत पूजा करून केला. धार्मिक वातावरणात झालेल्या या कार्यक्रमातून प्रचाराच्या शुभारंभावर उमेदवारांनी श्रीगणेशा केला. या प्रभागातून सुनंदाताई रमेश देवरे आणि मनीषाताई जयवंत पवार यांनी प्रचारात आघाडी घेतली असून परिसरातील नागरिकांशी संवाद साधत त्यांनी आपले विचार मांडण्यास सुरुवात केली आहे. मतदारांच्या अपेक्षा जाणून घेऊन विकासाभिमुख दृष्टिकोनातून काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सकाळच्या शुभमुहूर्तावर झालेल्या या कार्यक्रमाला नागरिक, समर्थक आणि कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. या शुभारंभानंतर प्रभाग क्रमांक 12 मध्ये निवडणुकीच्या हालचालींना अधिक वेग आला आहे.
सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलंय आणि राजकीय वातावरण तापायला लागलं आहे. सटाणा नगर परिषदेमध्ये प्रभागांमध्ये आता आपले इच्छुक उमेदवार आपल्या प्रचारही करायला लागलेत आणि प्रचाराचा शुभारंभही झालेला आहे. तसंच सटाणा नगर परिषदेमधल्या प्रभाग क्रमांक 12 मधून सुनंदाताई रमेश देवरे आणि मनीषा ताई पवार यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ हा महादेव मंदिरापासून नारळ वाहून केलेला आहे आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण विचारणार आहोत की आजच्या ह्या प्रचार रॅलीमधून आपण आपल्या मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना काय संदेश देऊ इच्छितात?
मी सौ सुनंदा रमेश देवरे, प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारी करू इच्छिते. तर मला सर्व प्रभाग क्रमांक 12 मध्ये सर्वांगीण विकास करायचा आहे आणि करून दाखवायचा आहे.
विकासाच्या मुद्द्यावरती आपली उमेदवारी करणार आहेत. मनीषा ताई पण आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारणार, आजच्या ह्या प्रचार रॅलीतून आपण काय संदेश देऊ इच्छितात?
या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक 12 अ मधून अनुसूचित जमाती राखीव ह्या प्रवर्गातून उमेदवारी करत आहे. मला खात्री आहे की आपणा सर्वांचा आशीर्वाद मला लाभणार आहे. माझं ध्येय आहे या प्रभागाची सर्वांगीण प्रगती करणं. या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. सर्वात ज्वलंत प्रश्न सध्या जो उपस्थित होतोय समाजात तो वाढीव घरपट्टीचा प्रश्न आहे. तर माझी अशी इच्छा आहे की ह्या पदाच्या मार्फत मी ह्या सगळ्या प्रश्नांना कुठेतरी पुढे होऊन जनतेला, माझ्या या प्रभागातल्या मायबाप जनतेला, माझे बंधू भगिनी या सर्वांना ह्या उमेदवारीमार्फत न्याय देऊ इच्छिते. कुठेतरी माझं वकिली पेशात मी जे माझं कर्तृत्व दाखवते आहे ते कर्तृत्व मला ह्या समाजकारण किंवा राजकारण यामार्फतही दाखवण्याची इच्छा आहे.
त्याच पद्धतीने आपल्या सोबत आहे थेट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार रुपालीताई कोठावदे या ठिकाणी आहेत. तुम्ही काय संदेश देऊ इच्छितात आज?
मी असा संदेश देऊ इच्छिते किंवा संदेश देण्या इतकी मी मोठी नाही, परंतु सर्वांचे आशीर्वाद हीच आपली ताकद आहे. आणि आपण जी काही रखडलेली कामे आहेत, मग ती भुयारी मार्ग असो, बायपासचा प्रश्न असो किंवा जी वाढीव घरपट्टी आहे, या सर्व प्रश्नांना आपल्याला सर्व मिळून वाचा फोडायची आहे. आणि ही जबाबदारी ही माझी एकटीची नाही, तर ही आपण सर्व मिळून करणार आहेत आणि सर्वांच्या पुढाकाराने करणार आहोत, हे मी सर्वांना सांगू इच्छिते. आणि सर्व आणि स्वच्छ आणि सुंदर सटाणा शहर हे आपल्याला करून दाखवायचं आहे. बोलण्यातून नाही तर आपल्याला जी कामे आहेत ती आपल्याला कृतीतून करून दाखवायची आहे. धन्यवाद.
नक्कीच असं म्हटलं जातंय की यावेळेस 12 प्रभागांमधून 24 नगरसेवक, त्यापैकी 12 महिला असणार आहेत आणि महिला राज असणार आहे, म्हणून या ठिकाणी महिला उमेदवारांची इच्छुक आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक जे आहेत ते पण महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. ह्या आज प्रभाग क्रमांक 12 मधून इच्छुक उमेदवारांनी आपलं प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी सुरू केलेला आहे. असेच ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24. भगवान पवार सह भैया साहेब माळी, सटाणा.